कुठं आहे? वर आहे बे.
वर आहे, बारीक आहे.
हाय की दिसला की.
कशाच आहे?
कवडे असेल.
कवडं नव्ह रे, कवड का नव्ह?
हा. कवडे.
कवड आहे.
विषय आहे, बिनविषारी आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत श्री शिवाजी हायस्कूल येथे. ते शाळेच्या इथं पत्रा आहे, त्याच्या अँगलवरती हा साप इथं अडवून आलेला आहे. माने सरांनी आपल्याला कॉल करून बोलवून घेतलेला आहे.
चालू आहे रे.
चालू वर पडतंय काय? कवड्या जातीचा हा बिनविषारी साप आहे. इंग्लिशमध्ये याला कॉमन वुल्फ बोलतात. अं, बिनविषारी जातीचा साप आहे हा. घरामध्ये पाली खाण्यासाठी, छोटे उंदीर खाण्यासाठी येतो. अं, अं, दुसरी नाही. हा भिंतीवरती स्ट्रेट चढण्यात पटाईत आहे साप. त्याला ग्रीप फार छान भेटते. त्या सरळ भिंतीवरती चढून तो पाली सुद्धा साप पकडतो. अं, कदाचित अं, अपघातानेच हा चावतो, पण चावलं तरी काय होत नाही, कारण बिनविषारी आहे. टीटीचं इंजेक्शन घेतलं तरी काम होऊन जातं. या सापापासून तसं भिण्याचं कोणतंच कारण नाही आपल्याला. हा मानवी वस्तीच्या आसपास, आपल्या घराजवळ वगैरे असा हा साप आढळून येतो. दगड वगैरे असतील, विटा, त्या असल्या ढिगामध्ये. ठीक आहे, याला आता सुरक्षित आपण हे सोडूया. काय झालं? श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी येथे आपल्याला हा साप आढळून आलेला होता. शाळेत मुलांना जरा त्रास नको, मुलांना भीती नको, याच्यासाठी हा साप पकडून आपण आणलेला इथे.